आहे. पाहूया किती पद धावा अनुज आणि अजय ही जोडी बनवताना पाहायला मिळते. आणि अनुजच्या बद्दल बोललात तर 1 वाजता, आज दुपारी 1 वाजता परेल या ठिकाणी आपण त्यांची मॅच खेळताना पाहणार आहोत. आणि विनय, वा भाई वा, छोटा पॅकेट बडा धमाका आपल्याला पाहायला मिळाला. विनायक काय बरे पाहिलं ना तर खास कळव्यावरून आपल्या गावासाठी, गावाच्या अस्मितेसाठी खेळण्यासाठी हा खेळाडू आज या ठिकाणी आलाय. आणि सकाळच्या सत्रापासून बाउंड्री रायडरच्या भूमिकेत आपण त्याला पाहिलं आणि बाउंड्रीच्या बाहेर कॅच घेऊन घेऊन प्रॅक्टिस करून आता त्याने सुरेख असा झेल झेललाय. विनायक काय बरे, छोटा पॅकेट बडा धमाका, वा भाई वा, सुरेख असा झेल विनायक काय बरे. संपलाय अजयचा खेळ. सुजित नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. चला जरा स्पीडअप करा मित्रांनो, कारण आपल्याला पहिला गट क्लिअर करायचा आहे. वा भाई वा, सुरेख असा झेल, बॅक टू बॅक 2 विकेट, 2 मोठे हादरे संघाला लागलेत, ते म्हणजे चरण 11 चरण या संघाला. चला नवीन फलंदाज लगेच मैदानाच्या दिशेने रवाना करा. सखाराम भाऊ आपल्याला विनंती असेल, आपण नवीन फलंदाज लगेच मैदानाच्या दिशेने रवाना करायचा आहे. दत्ता थोडीशी घाई कर मित्रा, हॅट्रिकची संधी असेल, पाहूया हॅट्रिक घेईल का? MH 06 05 60 कुणाची गाडी असेल, होंडाची गाडी, त्याची चावी आमच्याकडे जमा झाली आहे, तर आपण घेऊन जायची आहे. होंडाची गाडी बाहेर MH 06 05 605 कुणाची असेल तर चावी या ठिकाणी जमा झाली आहे. होंडाची चावी आहे, होंडाची गाडी आहे, ओळख पडवून आपण घेऊन जायचे. हॅट्रिकची संधी होती, एक धाव.
एक धावेला दुसऱ्या धावेत रूपांतर केलंय. 2 धावा या ठिकाणी पाहायला मिळतात आणि 7 धावा धावसंख्येवर पाहायला मिळतात आपल्याला. 5 चेंडू आणि 7 धावा आतापर्यंत संख्येवर आपल्याला पाहायला मिळतात. शेवटचा चेंडू असेल. 2 महत्वाचे गडी बाद करण्यात अजयला यश. वा भाई वा, तिसरा धक्का, तिसरा हादरा दत्ताच्या स्वरूपात. कुठेतरी दत्ता हलक्या हाताने टोलून सिंगल काढण्याचा प्रयत्न करत होता, मात्र चेंडूला यष्ट्यांचा वेध घेतलाय. You miss, I definitely hit. चला आयोजन टीम जरासं पाणी पुरवा, धावत जा.
2 चेंडू 2 चौकार आले तर सुरेख अशी फलंदाजी कुठेतरी क्षेत्ररक्षणामध्ये चुका आणि चुका आणि चुका होताना पाहायला मिळत आहेत. मानेवाडी संघाकडून कुठेतरी चुका करताना पाहायला मिळतोय मानेवाडी संघ. अनुभवी खेळाडूंकडून कुठेतरी चुका होताना पाहायला मिळतात. पुन्हा एकदा straight down the ground Ajay Jadhav आहेत. सुरेख असं क्षेत्ररक्षण जरूर केलं, बॅकअप देखील चांगलं, मात्र एकेरी दुहेरी धावांचं सेन्सेबल क्रिकेट मैदानाच्या आतमध्ये सुरू आहे आणि संघाची धावसंख्या या 2 धावांनी ते जाऊन पोहोचतीये 18 या धावसंख्येवर. व्हाईट बॉलचा इशारा, 19 धावा धावसंख्येवर 19 धावा झाल्यात. अजून देखील 3 चेंडूंचा खेळ शिल्लक आहे. आसुबाई 11 घोडे आपला संघनायक आमच्यापर्यंत पाठवा लगेच. एक धाव पूर्ण, दुसरीचा प्रयत्न, 2 धावा पूर्ण, तिसरी धाव होईल का? 2च धावेवर समाधान मानावं लागेल. 21 धावा धावसंख्येवर लागलेत. अजून देखील 2 चेंडूंचा खेळ शिल्लक आहे. एक शॉट म्हणजेच 20 धावा. सुरेख अशी पंचांची भूमिका आपल्याला पाहायला मिळते. 20 धावा धावसंख्येवर, 2 चेंडूंचा खेळ अजून देखील शिल्लक आहे. सुरेख अशी गोलंदाजी. पहिल्या मॅच मध्ये जर पाहिलं तर फक्त 5 धावाचं षटक हाताळलं होतं. आता मात्र कुठेतरी चुकी करताना पाहायला मिळत आहेत. पंचांचा इशारा, it's a white ball, म्हणजेच 21 धावा धावसंख्येवर. 2 चेंडूंचा खेळ कुठेतरी अजून शिल्लक आहे. कुठेतरी लाईन अँड लेंथ भटकताना पाहायला मिळत आहेत गोलंदाज गणेश. कुठेतरी एक्स्ट्रा धावांची ओसंडून वाहताना पाहायला मिळत आहेत. चेंडू शिल्लक असेल. 23 धावा, 24 धावा धावसंख्येवर 24 धावा. शेवटचा चेंडू पाहूया काय घडतंय. विकेट, चौकार येतोय, षटकार येतोय की 2 धावा येत आहेत, काय घडेल? येणारा चेंडू सांगून जाईल. विकेट, चौकार, वाईट, 1 धाव, 2 धाव. टार्गेट सेट चेंडू. कुठेतरी रनवे मध्ये व्यत्यय आलाय. चला आसुबाई 11 गोडे अंकुश आपला कर्णधार आमच्यापर्यंत पोहोचवा. व्हाईट बॉल आलाय. 25 धावा.
चौकारानिशी धावसंख्या जाऊन पोहोचते, संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते 29, म्हणजेच 12 चेंडू आणि 30 धावांची गरज आहे विजयासाठी. या मराठेवाडी संघ आपला कर्णधार आलाय. मराठेवाडी संघ आपला निर्णय कळवा आमच्यापर्यंत. अमर मराठे गोलंदाजीचा निर्णय म्हणजेच फलंदाजी करायची आहे. गुडे 11 गुडे आपल्याला फलंदाजी करायची आहे. येस, गुडे संघ आपण जो करताय तो मैदानाच्या आतमध्ये आहे. थोडंसं बाउंड्री लाईनच्या बाहेर आपण सराव केला तर बरं होईल. आपल्याला विनंती करतो की आपण जो सराव करताय तो बाहेर करा. आणि मैदानाच्या मागे ज्या व्यवस्थापन केले बसायची तिथे कोणत्या खेळाडूंनी ज्या बाईक लावल्या असतील त्या कृपया काढा, कारण वारंवार आपल्याला कॉल दिला जातोय की ज्या बाईक मैदानाच्या आतमध्ये आहेत त्या कृपया बाईक काढा. आपल्याला विनंती करतो. आयोजकांचा कॉल आहे आणि ग्राउंड स्टाफचा कॉल आहे. ज्या गाड्या आपण बसायला आपण पवेलियन केलंय ते ज्या खेळाडूंच्या बाईक असतील त्यांनी कृपया त्या बाईक्स आपण त्या ठिकाणी रिमूव्ह करायच्यात.
अनुज नायकवडी गोलंदाजी मार्कवर आपल्याला पाहायला मिळतोय. गुडे 11 गुडे संघ, आपण बाउंड्री लाईनच्या बाहेर मागे सराव करा, आपल्याला विनंती करतो, आपण बाउंड्री लाईनच्या बाहेर सराव करा. मॅचला वृत्त सुरुवात, 30 धावा चेस करायला. पहिलाच रिव्हर्स अटेम्पचा फटका, रिव्हर्सचा फटका असा आहे ना, लागला तर आबाद नाही तर बरबाद. आणि आता कुठेतरी 11 चेंडू आणि 30 धावांचं लक्ष आहे. सरळ बॅटने धावा येत आहेत तर उलटे बॅट करायची गरज काय? कॅचेडीचा कॉल आहे, खेळाडू त्या ठिकाणी तैनात जरूर आहे. एक धाव पूर्ण, दुसरीचा प्रयत्न होईल का? पाहूया काय घडतंय. पंचांचं बोट रनआउटच्या स्वरूपात पहिला धक्का, मोठा मासा मोठा हादरा लागलाय तो म्हणजे मानेवाडी संघाला. नवीन बॅट्समन सचिन जाधव मैदानाच्या आतमध्ये जाताना पाहायला मिळत आहेत. मॅच खांद्यावर घेऊन खेळावी लागेल. अजय जाधव, सचिन जाधव यस दोन्ही खेळाडूंना मॅच खांद्यावर घेऊन खेळावी लागेल. सचिन जाधव यांना आपल्या फलंदाजीची चमक दाखवावी लागेल. हा ना हा ना, मात्र गोलंदाज देखील ताकदीचा गोलंदाज आहे अनुज नायकवडे. 3 चेंडू आणि 2 धावा, अजून देखील 9 चेंडू आणि 28 धावांची गरज आहे.
पाहूया काय घडतंय. खेळाडू तैनात जरूर आहे, कॅच कॉल आहे, दोन खेळाडू आहे तिथे जरूर, मात्र दोन धावा तिथे, जिथे दोन धावा तीन धावा होत्या तिथे मात्र दोनच धावा अर्जित करण्यात यश आलंय. इक्के दुक्के से कुछ नहीं होगा भाई, करना है तो कुछ बड़ा करना पड़ेगा. आणि ते मिसफील्ड मध्ये 8 धावा आल्या होत्या ना, त्या कुठेतरी महागात पडू शकतात की काय असं म्हणावं लागेल मानेवाडी संघासाठी. मात्र फलंदाज ताकदीचे आहेत, अजून एक ओव्हर शिल्लक आहे. काय करतोय पुन्हा तीच दशा तीच व्यथा तोच खेळाडू, मात्र आता मात्र एकच धाव, दोन धावा होत्या तिथे एकच धाव. कुठेतरी लेझी क्रिकेट मानेवाडी संघाकडून पाहायला मिळतोय, लेझी क्रिकेट पाहायला मिळतोय. 25 धाव्यांची अजून देखील गरज आहे. 6 चेंडू 25 धाव्यांची गरज.
कंपल्सरी चेस आहे. 3 चेंडू आणि 19 धावांची गरज आहे. एखादा नकारात्मक चेंडू आणि 3 बॉल 3 षटकार मॅचमध्ये कमबॅक करून देईल मानेवाडी संघाला, तर एखादा लिगल डिलिव्हरी मॅचमध्ये कमबॅक करून देईल चरण 11 संघाला. तसं मॅचमध्ये कमबॅक करून दिलाय चरण 11 चरण या संघाला. येस, एक चेंडू शिल्लक आहे अजून देखील. चला मराठवाडी संघ, अमर मराठे आपण तयार राहा. शेवटचा चेंडू आहे, आपण आपला स्कोर बाउंड्री लगत तयार ठेवा. एक चेंडू 9 धावांची गरज आहे. या ठिकाणी सामना मात्र जिंकलाय तो म्हणजेच चरण 11 चरण संघ. हार्डलक बॅडलक मानेवाडी संघ कुठेतरी उशीर केला की काय म्हणावायला हरकत नाही. चला मराठवाडी संघ आपण लगेच क्षेत्र.